सांगलीतील शंभर फुटी रोड काही दिवसांपूर्वी नव्याने करण्यात आला असून यासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी वापरण्यात आला आहे सदर रस्त्याचे काम सुरू असतानाच लोकहित मंचच्या वतीने सदर रस्त्याला वापरण्यात येणाऱ्या निकृष्ट दर्जाचे मटेरियल विरोधात आयुक्त शुभम गुप्ता यांच्याकडे तक्रार करून त्यांना या रस्त्याबाबत खरी परिस्थिती दाखवून दिली होती परंतु आयुक्त शुभम गुप्ता यांनी संबंधित ठेकेदाराला या कामावर सुधारणा करण्याची सूचना देऊनही त्यामध्ये दे कोणताही बदल झाला नाही आणि त्याचा परिणाम म्हणून आज फुटीवरील दिगंबर मेडिकलच्या समोर या रस्त्याला भले मोठे भगदाड पडले आहे गेल्या तीन ते ती चार दिवसांपासून हे भगदाड असेच पडून आहे तरीही महापालिका प्रशासनाकडून अथवा संबंधित ठेकेदाराकडून कोणतीही कारवाई झालेली दिसत नाही त्यामुळे आज लोकहित मंचच्या वतीने मनोज भिसे यांनी आशा, या खड्ड्याच्या बाजूला टक्केवारी खड्डा खुनी खड्डा ॲक्सिडेंट खड्डा कमिशन खड्डा अशा आशयाचे फलक लावून तसंच सदर खड्ड्यामध्ये उतरून महानगरपालिका प्रशासन व संबंधित ठेकेदाराच्या विरोधात बोमठोक आंदोलन केले आहे यावेळी अशोक ओतारी जयराज पाटील राजेश शिर्टीकर विशाल शिंदे आदी उपस्थित होते महानगरपालिकेने अजून त्या खड्ड्याचं काही केलं नाही आज आम्ही लोकित मंचच्या वतीनं या ज्या बॅरे कटिंग महानगरपालिकेने लावलेल्या त्या त्या आहेत त्याच्यावरती आम्ही फलक असे लावलेले आहेत ला की टक्केवारी कटा कमिशन कटा खुनी कटा ॲक्सिडेंट काढा आणि ॲक्सिडेंट होईल त्याला बक्षीस मिळवा अशा प्रकारे आम्ही लावलेलं ला आहे महानगरपालिकेचे आयुक्त साहेब शुभम गुप्ता साहेबांना विनंती आहे की याचं ऑडिट लवकर झालं पाहिजे आणि ठेकेदारवर कारवाई व्हायला पाहिजे ॲक्शन याच्यावर लवकर घेतली पाहिजे कारण पूर्णपणे हा भोगस सगळा कारभार चालू आहे महानगरपालिकेचा बांधकाम विभाग पूर्ण भ्रष्टाचारनं भरकटलेला आहे आणि आमची महानगरपालिका विनंती आहे की लोकहित मंचा वतीनं की या खाट्या खाट्या कर खाट्या ला ला। खाट्या या खाट्याची चौकशी झाली पाहिजे आज आम्ही सगळे लोकहित मंच पदाधिकारी या खाट्यात बसलोय की सांगलीकर नागरिकांना याच्या अगोदर सुद्धा बिमाट पैसे पडलेला त्यानंतर आता दिगंबर मेडकर पैसे पडला आहे या खाड्याला कोण वाले आहे की नाही असं जनतेचा सुद्धा प्रश्न आहे आम्ही लोकांसाठी आणि नागरिकांसाठी काम करतो या खाड्याचं अजून का निदान लागलं नाही काही सुद्धा केलेलं नाही या खड्ड्याचं खड्ड्याभोवती बॅरिकटिंग लावलं आहेत आम्ही सांगलीकर नागरिकांना सुधारण नागरिकांना कळावं म्हणून अशा प्रकारे आम्ही आंदोलन खड्ड्यात बनवून असून केलेलं आहे आमची महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता हे कर्तृत्ती आयुक्त आहेत आणि ते तक्रारी ते दखल घेणार आहेत आम्ही आमची मागणी लोकहित मंच आहे की लवकरात लवकर या खड्ड्याची चौकशी झाली पाहिजे आणि ऑडिट या रस्त्याचं झालं पाहिजे ठेकेदारची पण पूर्ण चौकशी झाली पाहिजे अशी आमची लोकहित मंचची मागणी आहे